नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. शास्त्रवचन या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता वैशाख मास येतो आहे आणि या वैशाख मासामध्ये अत्यंत पुण्यकारक अशा गोष्टी आपल्याला करता येतील. यामध्ये आपल्याला तुलसी अर्चन आहे, तुलसीनी पूजन आहे, तुलसीचं पूजन आहे, पिंपळाला प्रदक्षिणा, पिंपळाचं पूजन अशा अनेक गोष्टी पुण्यकारक आहेत. या मासामध्ये दानाचं देखील अत्यंत महत्त्व आहे. तर आपण नेमकं या मासात काय केलं म्हणजे आपल्याला पुण्याची प्राप्ती होईल हे आपण ऐकून घ्या. ह्या व्हिडिओद्वारे आपल्याला ह्या अनेक गोष्टी कळतील ज्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेल्या आहेत. तर धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की या काळामध्ये तुलसीचं नित्य पूजन करणं हे अत्यंत पुण्यकारक असं मानलेलं आहे. रोज तुळशीला पाणी घातल्याने सुद्धा अनेक कुळांचा उद्धार होतो. हेच आपल्याला जे फळ आहे ते पिंपळाच्या प्रदक्षिणेने आणि पिंपळ वृक्षाला पाणी घातल्याने सुद्धा सांगितलेलं आहे. पिंपळाच्या बाबतीत असं सांगितलेलं आहे की अश्वत्थ मूले यो मासिंचे तोयेन बहुना सदा. जो कोणी व्यक्ती प्रातस्नान झाल्याच्या नंतर पिंपळाच्या वृक्षाला बहुत म्हणजे भरपूर पाणी घालतो त्याचे अनेक कोटी कुळ जी आहेत ती उद्धरून जातात. याच काळामध्ये पिंपळाला प्रदक्षिणा सुद्धा आपल्याला करायच्या आहे. या प्रदक्षिणेमध्ये आपण दहा प्रदक्षिणा करा अथवा एकशे आठ करा अथवा सामर्थ्य असल्यास एक हजार सुद्धा प्रदक्षिणा आपण करू शकतो. मात्र या काळामध्ये प्रदक्षिणा करीत असताना आपल्याला पिंपळ वृक्षाला स्पर्श न करता ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत, म्हणजे आपल्याला अत्यंत पुण्याची प्राप्ती होईल. या काळामध्येच तुलसीचं अर्चन करून तुलसीनी महाविष्णूचं देखील अर्चन करावं. जो कोणी व्यक्ती या अश्वत्थ या वैशाख मासामध्ये हा जो मास सांगितलेला आहे, या माधवम सकलम मासम तुलस्यायोर्चर्यन नरः त्रिसंध्य मघहंतारम नास्ति तस्य पुनर्भवः असं फळ सांगितलेलं आहे भविष्योत्तर पुराणामध्ये. जो कोणी या संपूर्ण मासामध्ये महाविष्णूंचं त्रिकाल पूजन केवळ तुळशींनी करतो त्याच्या सर्व पापांचा क्षय होतो आणि त्याला मुक्ती असं फळ या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून यावेळेस आपण या मासामध्ये नित्य तुळशीचं अर्चन त्रिकाल महाविष्णूंचं आपण करायलाच हवं. या ठिकाणी तुळशीचं पूजन कसं करावं तर तुळशीला आपण जसं पाणी घालतो त्याच पद्धतीने तुळशीला गलंतिका सुद्धा आपण या काळामध्ये लावू शकतो. संपूर्ण वैशाख मासामध्ये आपण ज्याला गळती म्हणतो, जे आपण नेहमी महादेवाच्या मंदिरामध्ये शिवावरती पाहत असतो, ती गलंतिका एखादं काहीतरी आपण तुळशीवरती ठेवून त्यावरती ती गलंतिका स्थापन करावी आणि त्यातून थेंब थेंब पाणी जे तुळशीमध्ये पडत राहील ते सुद्धा अत्यंत पुण्यकारक या मासामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे.
हीच गलंतिका जर आपण शिवमंदिरामध्ये जर लावत असू तर आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा त्याचा उत्तम फायदा होत असतो. आणि शिवावरती जितके बिंदू या गणंतिकेमधून पडत राहतील तितके वर्षपर्यंत आपल्याला शिववास प्राप्त होतो असं धर्मशास्त्रामध्ये वचन आलेलं आहे. म्हणून या वैशाख मासामध्ये आपण ह्या दोन तीनही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आपण त्या करायलाच पाहिजे. नमस्कार.